नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या YouTube channel Farmingo Tech Finance वरती खूप स्वागत. मित्रांनो, आपण गुंतवणूक विषयावरती मागे व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओला बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलं, प्रेम दाखवलं. त्याच अनुषंगाने आता स्मार्ट गुंतवणूकदार त्याच्या पुढचा टप्पा आपण आता गुंतवणूकदार म्हणजे काय ते समजलं, गुंतवणूक करणं म्हणजे काय आपण मागच्या व्हिडिओमध्ये समजलं. तर आता स्मार्ट गुंतवणूकदार कसं व्हायचं त्या अनुषंगाने आपण या विषयावरती काही टिप्स बघणार आहोत. त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी पाच ते सात मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण स्मार्ट गुंतवणूकदार कसं व्हायचं हे जाणून घेणार आहोत. गुंतवणूक करणे म्हणजे फक्त पैसे गुंतवणे नाही, तर योग्य वेळी योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे आवश्यक आहे, हे आपण मागे पाहिलेलंच आहे. या व्हिडिओमध्ये आपण स्मार्ट गुंतवणुकीचे रहस्य आणि काही महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा नक्कीच होईल. स्मार्ट गुंतवणूक म्हणजे विचारपूर्वक आणि योजनाबद्ध पद्धतीने गुंतवणूक करणे होय. यात धोका कमी करणे आणि परतावा वाढवणे यावर लक्ष केंद्रित केले जाते. स्मार्ट गुंतवणूकदार नेहमी संशोधन करतात, माहिती गोळा करतात आणि तज्ज्ञांचा सल्ला घेत राहतात. त्यामुळे ते स्मार्ट गुंतवणूकदार म्हणवले जातात. यामध्ये पहिला टप्पा, आता पहिला टप्पा किंवा पहिली टिप्स मी तुम्हाला जी सांगत आहे, आर्थिक नियोजन. तुमचं उद्दिष्ट निश्चित करा आणि त्यानुसार गुंतवणूक करा. मागे देखील मी सांगितलंय, तुमचं जे काही स्पेसिफिक पैशांचं जे उद्दिष्ट आहे ते फिक्स करून त्यानुसार आपण काम करायला पाहिजे. आता दुसरी टिप्स म्हणजे काय, विविध पर्यायामध्ये गुंतवणूक करा. यामुळे तुमचा धोका कमी होतो, तुमचं रिस्क कमी होतो आणि यामुळे गुंतवणुकीचं वैविध्यीकरण करणं हे गरजेचं आहे. आता तिसरी टिप्स म्हणजे काय, नियमितपणे गुंतवणुकीचा आढावा घ्या. बाजारातील बदलांनुसार गुंतवणूक समायोजित करा. यासाठी तुम्हाला चांगली पुस्तकं वाचणं गरजेचं आहे, नवीन लेखकांची आर्थिक पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वृत्तपत्र आपण कंटिन्यू पहा, टीव्हीवरती सी एन बी सी सारखं चॅनल आपण हाताळणं पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून रोजच्या रोज काही नवीन माहिती मार्केटमध्ये येते का हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येतं. त्यामुळे आपण माहितीचा आढावा सारखं घेऊन आपल्या गुंतवणुकीवरती वारंवार महिन्याला तीन महिन्याला आपलं लक्ष असणं गरजेचं आहे. आता गुंतवणुकीतील जे धोके असतात पण ते योग्य प्रकारे व्यवस्थापित केले जाऊ शकतात, हे आपण पाहूया. धोका कमी करण्यासाठी तुमचं ज्ञान वाढवा आणि योग्य सल्लागाराची मदत घ्या. लक्षात ठेवा, संयम आणि दीर्घकालीन दृष्टिकोन हे यशस्वी गुंतवणुकीचे महत्त्वाचे घटक आहेत.
संयम आणि दीर्घकालीन गुंतवणूक हे यशस्वी गुंतवणुकीचे खूप महत्त्वाचे टप्पे आहेत. गुंतवणुकीसाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, जसे की शेअर बाजार, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेट आणि सोने हे आपण मागे पाहिलेलेच आहेत. या पर्यायांची हाताळणी नक्की करा. प्रत्येक पर्यायाचे फायदे आणि तोटे समजून घ्या आणि तुमच्या गरजेनुसार योग्य पर्याय निवडा. मित्रांनो, आता एक इथे एक ट्रिक आपण पाहणार आहोत. एस I P ही जी एक टिप आहे ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सारख्या योजनांचा देखील विचार करू शकता. म्युच्युअल फंडामध्ये तुम्हाला पैसे टाकायचे आहेत, एस आय पी करा. शेअर मार्केटमध्ये पैसे टाकायचे आहेत, एस आय पी करा. सोन्यामध्ये गुंतवणूक करायची आहे, एस आय पी करा. एफ डी मध्ये गुंतवणूक करायची आहे, एस आय पी करा. आर डी मध्ये गुंतवणूक करायची आहे, एस आय पी करा. कमोडिटीमध्ये तुम्हाला पैसे गुंतव-, गुंतवायचे आहेत, एस आय पी करा. आता एस आय पी म्हणजे विस्तृतपणे काय तर पाहूया. याचा मी तुम्हाला लॉंग फॉर्म सांगितला, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, जे की महिन्याला आपल्या खात्यातून एक हजार, पाचशे, दोन हजार, पाच हजार ही जी काय अमाऊंट आपण फिक्स कराल ह्या एस आय पी नुसार, तर ते अमाऊंट आपल्या अकाउंट मधून ऑटोमॅटिक डेबिट होईल, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला काही करायचं देखील नाही आहे. तुमची गुंतवणूक ही ऑटोमॅटिक चालू राहील. यामध्ये तुमच्या अकाउंटमधनं महिन्याला पाचशे रुपयाची जर तुम्ही एस आय पी चालू केली तर त्या ठिकाणी ऑटोपे मध्ये ते सेट होतं आणि त्यानुसार तुमच्या फोनपेमधून, तुमच्या बँक वॉलेटमधून किंवा बँक खात्यातून तेवढे अमाऊंट डेबिट होत राहते आणि ते पैसे तुमचे त्या जर तुम्ही शेअर मार्केटसाठी एखाद्या शेअरसाठी एस आय पी केली, आता ते देखील पर्याय ग्रो सारख्या ॲपवर ते उपलब्ध झालेले आहेत. त्या ठिकाणी जर तुम्ही पाचशे रुपयाची एस आय पी चालू केली तर ते पाचशे रुपये तुमच्या एखाद्या शेअरमध्ये महिन्याला कटत राहतात. याचा फायदा काय आहे, ज्यावेळेस मार्केट कमी राहतं त्यावेळेस देखील तुम्ही खरेदी करत राहता, ज्यावेळेस मार्केट थोडंसं वर जातं त्यावेळेस देखील तुम्ही खरेदी करत राहता आणि एकंदरीतच याचा फायदा जो काय आहे तो तुमची सरासरी जी आहे ती तिथे तुमचा त्याचा फायदा होतो. म्हणजे तुम्ही एकदम त्या ठिकाणी तुमच्याकडे भरपूर पैसे पाहिजेत अशातला काही भाग नाहीये. वारंवार तुम्ही त्या ठिकाणी एक सरासरी पकडता आणि त्यामुळे तुमचा तिथे फायदा होतो. या ठिकाणी एक सरासरी फॅक्टर चांगला या ठिकाणी काम करतो, त्यामुळे एस आय पी करणं खूप गरजेचं आहे. आता यशस्वी स्मार्ट गुंतवणूकदारांची काही उदाहरणे आपण पाहूया. अनेक यशस्वी गुंतवणूकदारांनी योग्य नियोजन आणि संयमाने मोठी संपत्ती निर्माण केली आहे. जसं की आपण वॉरेन बफेट यांच्याकडे पाहून त्यांचं उदाहरण आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या भारतामध्ये राकेश झुनझुनवाला, जे की भारताचे एक वॉरन बफेट म्हणून ओळखले जातात, यांच्याकडे पाहून आपण गुंतवणूक शिकली पाहिजे. यांच्या अनुभवावरून आपण शिकू शकतो आणि आपल्या गुंतवणुकीत सुधारणा देखील करू शकतो. स्मार्ट गुंतवणूकदार बनण्यासाठी सातत्य आणि ज्ञान आवश्यक आहे. हो, तुम्हाला सातत्य, कंटिन्युइटी खूप महत्त्वाची आहे आणि ही कंटिन्युइटी ठेवत असताना अनेक पुस्तकांचं वाचन मी वारंवार सांगतो, पुस्तकं वाचायला आज रोजीपासून चालू करा.
या व्हिडिओमधील टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या या Farmingo Tech Finance यूट्यूबवरचे येणारे अनेक व्हिडिओ हे पाहू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की भेट द्या. Farmingo Tech Finance या व्हॉट्सअप चॅनलवरती आपण प्रत्येक दिवशी एखाद्या विषयावरती लेख पाठवत राहतो. त्या लेखमध्ये तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीवरती, तुमच्या नियोजनामध्ये, तुमच्या बचतीसाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या समृद्ध आयुष्यासाठी अनेक चांगल्या स्वरूपाचे लेख आम्ही रोजच्या रोज पाठवत असतो. ते नक्की वाचण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आपल्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी आपण व्हॉट्सअप चॅनल देखील पाहून त्या ठिकाणी ते देखील फॉलो करा. मित्रांनो, आता या झाल्या काही स्मार्ट गुंतवणूकदार बनण्याच्या टिप्स. ह्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती येणारे प्रत्येक व्हिडिओ हे पाहत चला. आपल्या या व्हिडिओला स्किप न करता पहा, जेणेकरून याचा भरपूर तुम्हाला फायदा नक्कीच होणार आहे. यापुढे जाऊन एका नवीन विषयावरती, जो की चांगला विषय आहे, त्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आणखीन गुंतवणुकीविषयी, आर्थिक बाबतीविषयी किंवा आर्थिक साक्षरतेविषयी कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे किंवा तुम्हाला कोणत्या योजनांची माहिती पाहिजे का किंवा तुम्हाला तुमच्या अडचणी काय आहेत त्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्यावरती आपण नक्कीच पुढच्या भागामध्ये व्हिडिओ घेऊन येऊया. तर येथेच थांबूया. अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, दिलेल्या बेल आयकॉनला देखील हिट करा. धन्यवाद.